वीण दोघांतली तुटेना ही मालिका ऑगस्ट महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेत तेजश्री प्रधान व सुबोध भावे या दमदार कलाकारांची जोडी या निमित्ताने एकत्र आली. चार महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अखेर ही मालिका झी मराठी वाहिनीवर नंबर वन ठरली आहे. गेले काही महिने कमळी या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत होता. पण आता थ्री पॉईंट सेवन रेटिंगसह तेजश्री प्रधानच्या मालिकेने झी मराठीवर अव्वल स्थान गाठलं आहे. मराठी मालिकांच्या top ten T R P यादी. पहिल्या क्रमांकावर ठरलं तर मग five point six T R P, दुसऱ्या क्रमांकावर तुहिरे माझा मितवा four point eight T R P, तिसऱ्या स्थानी नशीबवान four point three T R P, चौथ्या क्रमांकावर घरोघरी मातीच्या चुली four point two T R P, पाचव्या क्रमांकावर लग्नानंतर होईलच प्रेम थ्री पॉईंट नाईन रेटिंग, सहाव्या स्थानी लक्ष्मीच्या पावलांनी थ्री पॉईंट एट रेटिंग, सातव्या क्रमांकावर झी मराठीवरील वीण दोघांतली तुटेना थ्री पॉईंट सेवन रेटिंग, आठव्या क्रमांकावर कमळी आणि Tarini three point six rating, नवव्या क्रमांकावर Lakshmi Niwas three point four rating, दहाव्या स्थानी थ्री पॉईंट टू रेटिंगसह देवमाणूस. तर तुम्हाला कोणती मालिका पाहायला आवडते हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.